प्रत्येकांची सुरुवात माझ्यासारखीच होत असेल. माझं दुपारचं जेवण आवरलेलं आहे. आता मी किचन ओटा क्लीन करून घेत आहे. प्रत्येक गृहिणीचं रुटीन हे सेमच असेल असं सांगता येत नाही. प्रत्येकाला ॲडजस्टमेंटनुसार आपलं काम ॲडजस्ट करावं लागतं आणि जसं की आपलं घर स्वच्छ ठेवणं इतकं महत्त्वाचं असतं. आपण ते करता करता आपल्याला स्वतःला विसरत जातो आणि आपण पहिला घराला प्रायोरिटी द्यायला लागतो. आणि आपण जर किचन ओटा साफ नसेल तर कोणतंही काम करायचं मला होतच नाही. त्यासाठी मी पहिला किचन डीप क्लीन करते आणि नंतर दुसरं काम करायचं आहे ते करून घेते. आपण गृहिणी म्हटलं तर आपली रोजची तीच कामं, आपला रोजचं तेच टास्क, घराला इतकं ऑर्गनाईज करणं हा सर्वात मोठा गृहिणीसाठी टास्क आहे आणि तो आपण अनपेड जॉब म्हणून करतो. आपल्याला त्याला सॅलरी भेटत नाही, पण समाधान मात्र जरूर भेटतं. हे पैशापेक्षाही मौल्यवान आहे ना. मी अशी आता सगळी भांडी इथे एक एक करून धुवून घेतली. आता ही आपण जाळीही घातली. जी मी माझ्या सिंकमध्ये एक जाळी ठेवते तीही स्वच्छ करून घेतली. आता नळ असा स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला, त्याला साबण, लिक्विड साबण लावला आणि नंतर क्लीन करून घेतला. आणि मा मी असंच पाण्याने वरती असं शिंपडून पाणी व्यवस्थित क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग जो सुका कपडा असतो त्याने मी पुसून घेते. म्हणजे आपल्या ओट्यावर जेही पाण्याचे शिंतोडे असतात त्याचे डाग दिसत नाहीत आणि आपला ओटा खूप छान आणि क्लीन राहतो. आता जे काही ओट्यावरची भांडी आहेत, कुकर असो वा गरम पाण्याची केटल असो, तीही सुद्धा मी क्लीन करून घेते. आपला रोजचा हात लागत असतो, त्यामुळे मी रोजच्या रोज ते क्लीन करत असते. ॲट आपल्याला त्याला कसं आहे, आपण पाणी त्यामध्ये घालू शकत नाही. म्हणजे कसं होतं, ज्या मी आतून स्वच्छ आठवड्यातून एकदाच करते, पण बाहेरून एक हात तरी नक्की मारते. म्हणजे आपली केटल घाण होत नाही आणि त्यावर असे डाग बसत नाहीत. त्यासाठी आता ती केटल क्लीन करून मी त्याच्या जागी ठेवून देते. पहा, आता माझा तुमच्याशी बोलता बोलता, गप्पा मारता मारता माझा ओटा क्लीनही झालेला आहे आणि किती छान स्वच्छ आणि सुंदर दिसत आहे.
आता मी तुम्हाला Fire Bolt वॉचचं एक UNBOXING करत आहे. हे मला रिसीव्ह झालेलं आहे. हे मी ऑनलाईन मागवलं होतं आणि माझी एक्साइटमेंट पहा, मी सांगाय मिस्टरांना दाखवायच्या अगोदरच UNBOXING करून सोडलं. मला कोणतंही कोणतीही गोष्ट आली तर ते केव्हा एकदा ओपन करून बघते असं होतं. त्यानंतर मी ओपन करून बघितलं, त्याच्यामध्ये हा वॉच होतं. ओपन करून पाहूया. यामध्ये असं छान असं पॅकिंग पॅकड आलं होतं आणि त्यासोबत आपल्याला ती रिसीटही भेटते. आणि तुम्हाला मी रिसीट ओपन करून दाखवते आपल्याला ती किती प्राईसला भेटलेलं आहे. टोटल त्याचा प्राईस आहे एक हजार दोनशे नव्याण्णव असं काहीतरी समथिंग आहे. आणि खूप स्वस्त भेटलं मला आणि ऑफर चालू होती. आणि ऑफर चालू <laughs> असली की आपण जर आपला त्यामध्ये फायदा होत असेल तर कोण नाही घेत. माहिती आहे मला थोडं शॉपिंग म्हटलं की आपला बायकांचा हात हा घसरतोच आणि आपलं आपोआप <laughs> बटन दाबलं जातं. त्यातली मी पण एक आहे. खूप छान असं पॅक होऊन आलेलं आहे आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. आणि पाहू शकता माझ्याकडे ऑलरेडी ऑल एक वॉच आहे. हे दुसरं वॉच मी ऑर्डर केलेलं आहे. मला वॉच खूप आवडतात आणि हे ब्लॅकमध्ये आहे, पाहू शकता. इथं पाठीमागे चार्जिंग पॉईंट दिलेलं आहे आणि पाहू शकता छान. हे यावर आहे ना ते ब्लॅक कलरचं ते काढायला पाहिजे, मग आपण जे वॉच आपल्याला दिसतं ना स्मार्ट वॉच त्यामध्ये आहे. मी तुम्हाला हे नंतर कसं चालू करायचं त्याचाही व्हिडिओ शेअर करेन. त्याला ॲक्च्युली त्याला ब्लूटूथ किंवा काय म्हणतात ते वायफाय यानुसार त्याचं आपलं डेट डेट सेटिंग करावी लागते. ती ज्यावेळेला मी करेन त्याचा एक व्हिडिओ मी बनवेनच. आणि हे आपल्याला वॉरंटी कार्ड भेटलेलं आहे. आणि इथं पाहू शकता मला याची खूप छान अशी गोष्ट वाटली, स्कॅनरसुद्धा दिलेला आहे आणि <laughs> मला एक वोचरसुद्धा भेटलेला आहे, सरप्राईज वोचर आहे. आणि पाहू शकता त्यासोबत आपल्याला ही अशी केबल भेटलेली आहे. ही चार्जर केबल असेल आणि खूप छान असं पॅकमध्ये भेटलं मला, खूप छान वाटलं. हातामध्ये मी आता घालून पाहिलं, खूप छान दिसत आहे. तुम्ही सांगा माझ्या हातावर कसं दिसत आहे वॉच.
म्हणजे मुलींशी बोलायला घाबरत असणार. नाही आवडायची ना गार्गी तुम्हाला, म्हणून.
नरवी नाही हो ते.
हसताय म्हणजे नक्कीच आवडायची.
हो, हसतोय काय, काही आवडायची बिडायची नाही.
आता थोडं त्यानंतर मी थोडं झोपले, थोडं आवरून घेतले आणि त्यानंतर आता मी किचनमध्ये पुन्हा आलेली आहे. आणि हे मी दळप करून आणले होते. हे तांदळाचं दळप आहे. आणि आपण तुम्ही कसं करता, ज्यावेळेला दळप दळून आणता त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट पीठ डब्यामध्ये ओतून देता का? मी पण तसंच करायचे, परंतु मला आमची सासूबाई सांगितले नाही, त्यामध्ये ना थोडीफार तरी आळी असते. ज्यावेळेला आपण दळून आणतो त्यावेळेला ते पीठ ना चाळून भरायचं. मी असं मोठं एक असं पातेलं घेतलेलं आहे आणि ते पिठाचं आहे ना, ते पीठ सगळं मी त्या आता पातेल्यामध्ये ओतून देणार आहे. आणि त्यानुसार खाली ना आपण एक पेपर घ्यायचा, कागदी पेपर, जे न्यूजपेपर असतात ते आपण पेपर घ्यायचा आणि त्यावर आपल्याला ते आपण ज्यामध्ये भरणार आहोत ना तो डबा ठेवायचा. मग त्यानंतर ते पीठ त्यामध्ये चाळायचं. थोडं थोडं का होईना चाळलात ना तर तुम्ही ज्याच्यामध्ये आळी नाही पण कोंदा असतो ना तो दिसायला लागतो आणि व्यवस्थित क्लीन होतं. आणि ज्यावेळेला तुम्ही भाकरी करायचं पीठ घेता किंवा कोणतंही असेल ना, तुम्ही चपातीचं पीठ घ्या किंवा भाकरीचं पीठ घ्या, जोंधळ्याचं पीठ घ्या, नाचण्याचं पीठ घ्या, कोणतंही पीठ घेता त्यावेळेला ते चाळूनच लगेच घेता येतं आपल्याला. त्यावेळेला चाळत बसायची जरूरत बसत नाही. ही एक ट्रिक आहे, मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली. असं मी पण काय एक्सपर्ट नाही आहे, मी पण थोडं थोडं काय होईना शिकतच आहे. तुम्हालाही माझ्या मी जे शिकते तुम आणि मला ज्या ट्रिक आवडतात ते मी तुमच्याशी शेअर करत असते. तुम्ही तुम्हाला आवडत आवडत असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. आता माझं पीठ भरून झालेलं आहे. जो आपण कागद घातला होता तो आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी कोंडा जमा झालेला आहे आणि आता ते आपण कडेला काढून घेत आहोत. आणि आपण जे दळून आणण्यासाठी जे वापरलेलं होतं ते पोतं आपण धुवून टाकणार आहोत, म्हणजे पाण्यातनं काढायचं. ज्यावेळेला आपण नेक्स्ट टाईम ज्यावेळेला दळप करतो तेव्हा ते आपण सहजपणे यूज करू शकतो. आता पाहू शकता किचनमध्ये खाली पुरं पीठ पीठ झालेलं आहे. आता आपल्याला एक फडका मारून घ्यायचा आहे. फडका मारून घेतला आणि कसं असतं, एक वन टाईम काम केलेलं बरं असतं. ते नुसतं रोज घ्या पीठ चाळा आणि भाकरी करा, त्यामध्ये आपला टाईमही वेस्ट जातो. आणि जसं आपण ज्यावेळेला भाकरी करायला घेतो त्यावेळी लगेच आपण पीठ घ्यायचं आणि भाकरी करायचं. असं ही एकदम सोपी पद्धत आहे. चाळत बसा, हे करत बसा, तिथं आपला एक टाईम सेव्ह होतो असं मला वाटतं. आणि आता मी हे सर्व क्लीन करून घेत आहे. असं एक मॉप आहे माझ्याकडे, त्या मॉपनं मी पुरं किचन क्लीन करून घेते. आणि आता माझं किचन पुरं क्लीन झालेलं आहे. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब कर करा आणि फक्त व्हिडिओ पाहू नका, माझ्या चॅनलला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड मैत्रिणीसोबत शेअर नक्की करा. बाय.